नमस्कार, S M news live twenty फोरमध्ये आपले स्वागत आहे. नागपूरला बदलीहून पोलीस इन्चार्ज पी I हुडकेश्वर ठाणा नागपूर समाजभूषण श्री कैलासजी देशमाने आले आहेत. साहेब एक निडर आणि कर्तव्यनिष्ठ व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या स्वागत शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन संताजी औद्योगिक मंचाचे संस्थापक अजय भाऊ कांबळे, ज्येष्ठ समाजसेवक लोकनाथजी भुरे, निष्ठ समाजसेवक संजयजी बैकवाड, अंजलीताई भोले, आरोग्य अधिकारी डॉक्टर विठ्ठल रणभावरे, मुरलीजी भोले, प्रवीण जगपात, दीपक घोरमारे, प्रकाश लुटे, राजू रगासे, दिलीप चरडे, किरण भोयर, गणेश व इतर मान्यवर उपस्थित होते. समाजात मान वाढवण्यासाठी समाज बंधीवाला आणि त्यांचे वडील श्री चंद्रकांतजी देशमाने काका, आमचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ समाजसेवक यांना नागपूर आणि समस्त समाजकडून अभिनंदन केले आहे. बघत रहा S M news live twenty four. सौंसरमधून गिरीश सोनेकरची रिपोर्ट.